सरकार महिलांचा सन्मान करते, लाडक्या बहिणींना कुठेतरी एक मदत म्हणून पैसे देखील देते. तशाच पद्धतीने पक्षीय पातळीवर देखील महिलांचा सन्मान केली जाईल. बीड विधानसभेमधून तुमच्या नावाची चर्चा आहे, कसं पाहताय?
चर्चा असते. कसं आहे, आता महिला आहे मी आणि खूप महिला, कमी महिला असतात ज्या ऍक्टिव्ह असतात आणि सगळ्या क्षेत्रात ऍक्टिव्ह असतात. त्यामुळे महिला म्हणून कदाचित चर्चा जास्त होत असेल, पण माझ्यासारखे बरेच आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत जे समाजात ऍक्टिव्ह आहेत आणि काम करत आहेत.
पक्षानं संधी दिली तर तुम्ही तयार आहात का निवडणूक?
आदरणीय अजितदादांचं ते डिसिजन असणार आहे. त्यांनी जर मला सांगितलं की इथून महिला पाहिजे उमेदवार, तर मी का नाही?
त्या सन्मानासाठी सरकारने योजना जाहीर केली आणि
कसं आहे, जेव्हापासून आता 2 महिने झाले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपली कार्यरत आहे आणि जवळपास मला जो ग्रामीण भागामध्ये जो रिस्पॉन्स मिळतो, दिसतोय, तो 90% पेक्षा जास्त भगिनींनी याचा फायदा घेतलाय आणि शहरात पण जवळपास 80% भगिनी. तर असा एवढा मोठा रिस्पॉन्स आहे आणि महिला खुश आहेत की एकदाच 3000 त्यांच्या खात्यात पडले. अशा बऱ्याचशा योजना आहेत, शासकीय योजना, लाईक तुमची निराधाराची योजना असो, परित्यक्त्याची, विधवेची योजना असो, त्याच्या पगारी महिलांच्या सुरू होत नाही. परंतु ही योजना अशी आहे की ती सोपी आहे आणि पटकन त्या महिला त्या ऑनलाईन करू शकतात आणि लवकर त्यांना खात्यामध्ये पैसे पण येतात. त्यामुळे महिला खरंच खुश आहेत आणि महिलांना पहिले फायदा करून दिलाय सरकारने आणि त्याचा मग सन्मान करण्यासाठी त्या महिलांचा आणि त्याचा फीडबॅक घेण्यासाठी खरं तर अजितदादांची ही सभा आहे. आणि वेगवेगळ्या अफवा या गोष्टीबद्दल पसरवल्या जातात की ही योजना किती टिकेल किंवा इलेक्शन नंतर बंद होणार का, तर आम्ही हे अश्युअर करायचं ह्या सभेमध्ये आम्हाला की जरी इलेक्शनमध्ये काहीही झालं तर ही योजना मात्र सरकारकडून इथून पुढेही कंटिन्यू राहणार आहे.
आधार लिंक नाही येत आणि त्यांचे फॉर्म देखील नाकारण्यात आले, तर याची दुरुस्तीसाठी काही तुम्ही पक्षीय पातळीवर, प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करता?
बिलकुल बिलकुल. आम्ही जिथे जिथे कॅम्प घेतोय, जिथे जिथे अंगणवाड्यामधून फॉर्म भरले जात आहेत, तिथे आम्ही या गोष्टीचा फीडबॅक घेतोय आणि ज्या महिलांना अडचण येते त्याला आम्ही स्वतः त्या महिलेचा फॉर्म भरून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ज्यांचे पैसे पडले नाहीत अशा महिलांना आम्ही वरपर्यंत त्या कंप्लेंट्स पण पोहोचवलेल्या आहेत.